नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण पाहता टीका आणि टिप्पणी. डॉक्टर मनमोहन सिंग तुमची उणीव जाणवते. इति काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे. ते म्हणतात की संसदेमध्ये तुमच्या प्रतिष्ठेची उणीव जाणवते. हे कोण म्हणतंय? काँग्रेसचे अध्यक्ष असलेले मल्लिकार्जुन खरगे. पण तुम्ही विद्वान होते, तुम्ही अभ्यासू होते, त्याच्यात काही शंका नाही. अर्थशास्त्रातील होते ते, अभ्यासू होते, याच्यात काही शंका नाही. पण गांधी परिवाराने आणि काँग्रेसची डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान असताना त्यांची प्रतिष्ठा किती जपली आणि मनमोहन सिंगांनी स्वतःनेच आपली पद आणि आपल्या पदाची आणि आपली प्रतिष्ठा किती जपली हा एक गंभीर विषय आहे, अत्यंत गंभीर विषय आहे. हा मनुष्य अपघाताने दुर्दैवाने पंतप्रधान झाला होता. सोनिया गांधींना पंतप्रधान व्हायचं होतं, पण राहुल गांधींनी शपथ घातली म्हणून या बाईंनी नाईलाजाने माघार घेतली. आणि मग कोणीतरी एक बाहुला, कोणीतरी एक प्याद, कोणीतरी एक कठपुतली पंतप्रधान, जो सोनिया गांधी गांधी परिवाराच्या इशाऱ्यावर नाचणारा मनुष्य यांना पाहिजे होता. आणि म्हणून मग डॉक्टर मनमोहन सिंग पेक्षा चांगला मनुष्य कोणी असूच शकत नव्हता. प्रणब मुखर्जी अनेक वर्षापासून त्यांना अनुभव होता, काँग्रेसमध्येच होते, त्यांना पंतप्रधान पद मिळायला पाहिजे होतं, पण त्यांना डावलून डॉक्टर मनमोहन सिंगांना बसवलं. मी मनमोहन सिंगांना बुजगावणे पंतप्रधान म्हणतो. बुजगावणे होत होते, त्याच्या पलीकडे काही त्यांचं नव्हतं. कारण हा मनुष्य कुठलाही निर्णय घेण्यात स्वतंत्र नव्हता. सोनिया गांधींना एक खासदारच्या पलीकडे आणि काँग्रेसचे अध्यक्ष दोनच पद होते त्यांच्याकडे. पण ज्यांना सगळे काही जे बी काही निर्णय घ्यायचे असेल त्याचे सगळं असेल तर त्या सगळ्या फाईल सोनिया गांधींकडे पाठवल्या जात होत्या आणि मग त्या ठरवत होत्या की काय करायचं पुढे, याचं पुढे सरकवायचं का तिथंच थांबवायचं का दाबून ठेवायचं. आणि मनमोहन सिंग त्याबद्दल कधीही खोकलले सुद्धा नाही, यांच्या तोंडून ब्र सुद्धा निघाला नाही. एक व्हिडिओ प्रसिद्ध आहे, डॉक्टर मनमोहन सिंग असे हात जोडून उभे आहेत बाहुल्यासारखं, अगदी पुतळ्यासारखं. सोनिया गांधी त्यांच्याकडे साफ दुर्लक्ष केलं, निघून गेल्या. पंतप्रधान आहे ते देशाचे. एक ठिकाणी असं आहे की मनमोहन सिंग, दुसरा व्हिडिओ, मनमोहन सिंग खुर्चीवर बसून गेले, सोनिया गांधी आल्या, त्यांना म्हणते, सोनिया गांधी जागा होती, उठवलं आणि या माणसाला इकडे बसायला लावलं.
एक व्हिडिओ असा आहे की कोणी परदेशी व्यक्ती आलेला आहे आणि मनमोहन सिंग चोरासारखे असं बाजूला उभे आहेत आणि मग सोनिया गांधी एका राणी महाराणी सम्राज्ञीच्या थाटात येतात आणि कोणी कुठे बसावं ते सांगतात. कोणासमोर? देशाच्या पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंहासमोर. आणि मनमोहन सिंग लाचार, अगतिक, बेबस हे हात जोडून उभे राहिले. एक आणखी छोटा चौथा सांगतो व्हिडिओचा. डॉक्टर मनमोहन सिंगांचा वाढदिवस, केक त्यांच्या समोर आणला जातो. राहुल गांधी ओढून घेतला आणि राहुल गांधी तो केक कापला. <laughs> ही मनमोहन सिंगांची प्रतिष्ठा. ही मनमोहन सिंग यांचा एक अध्यादेश राहुल गांधींनी भर पत्रकार परिषदेमध्ये फाडून टाकला, तरी हा मनुष्य राहिला. कुठलाही स्वाभिमानी, कुठलाही करारी अभिमानी मनुष्याने त्या क्षणी राजीनामा खराडला असता आणि बाजूला झाले असते. पण डॉक्टर मनमोहन सिंग सत्तेला चिपकून राहिले, इतके लाचार होते ते. या मनमोहन सिंगांना कुठलेही अधिकार नव्हते. त्याच्या डोळ्यासमोर आज रोज उघड रोज दोन दिवसात चार दिवसात मोठे मोठे घोटाळे उघडकीस येत होते आणि डॉक्टर मनमोहन सिंग लाचारासारखे पाहत राहिले. काही करता आलं नाही त्यांना, करूच शकत नव्हते. गांधी परिवाराने सांगायचं आणि त्यांनी हुमायचं. याच्या एवढ्यासाठीच त्यांची नेमणूक करण्यात आली होती. अत्यंत उच्च शिक्षित होते ना, अर्थशास्त्री होते. बर, ते सत्तेवर आले तेव्हा भारताची, आपल्या देशाची अर्थव्यवस्था दहाव्या क्रमांकावर होती आणि दोन हजार चौदा म्हणजे दहा वर्षानंतर जेव्हा त्यांनी पंतप्रधान सोडलं, आपली अर्थव्यवस्था दहाव्याच क्रमांकावर होती. एक तुसभरही पुढे सरकली नव्हती, नवव्या क्रमांकावर सुद्धा आली नव्हती. आणि जे काही तथाकथित विद्वान, अभ्यासू, जाणकार मोदींना अशिक्षित आहे, शिकलेला नाही आहे असं म्हणत राहतात, त्यांनी ती अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकावर आणून ठेवली. <laughs> एक अर्थशास्त्री पंतप्रधान आहे, दहा वर्षाच्या कालावधीमध्ये देशाची अर्थव्यवस्था दहाव्या क्रमांक दहाव्या क्रमांकावरच राहते. आणि ज्यांना तुम्ही अशिक्षित, शिकलेला नाही म्हणून हिनवतात, तो मनुष्य देशाची अर्थव्यवस्था दहाव्या क्रमांकावरून पाचव्या क्रमांकावर नेऊन सोडतो. मग खरे अर्थशास्त्री कोण? देशाची प्रगती कोणी केली? देखो, खूप सुशिक्षित डॉक्टर मनमोहन सिंगांनी की ज्यांना तुम्ही हिनवतात अशिक्षित म्हणून, त्या नरेंद्र मोदींनी.
या डॉक्टर मनमोहन सिंगांना झाडाला पैसे लागत नाही सांगावं लागलं होतं. ही त्यांची लाचारी होती, ती त्यांची अगतिकता होती, हे त्यांचं कर्तृत्व होतं. नरेंद्र मोदींनी कसे सरळ गाणं गायलं नाही, हे बघा, हे बी विशेष आहे. डॉक्टर मनमोहन सिंगांना एक वक्तव्य, त्याच्यामुळे त्यांना कधी आयुष्यात माफ करायला नको. या देशाच्या साधन संपत्तीवर पहिला हक्क मुसलमानांचा आहे. नशीब त्यांनी सांगितलं नाही की हिंदूंचा काही स्थानच नाहीये, हिंदूंना कुठलाही अधिकार नाही. सत्ता सोडता सोडता या माणसाने गांधी परिवाराच्या इशाऱ्यावर वक्फ बोर्डाला इतका अधिकार देऊन टाकला, अगदी शेकडो वर्षापूर्वीचे मंदिर असलेले जमिनी सुद्धा ते हक्क करू दाखल करू शकतात आणि आपण दावा सुद्धा करू शकत नाही. ती जमीन, ते मंदिर, ते आमचं नाही, काहीच नाही. हे या माणसाचे कर्तृत्व होतं. गांधी परिवाराने सांगितलं आणि यांनी फक्त डोलायचं. त्याप्रमाणे म्हणा, राजा बोले दल हाले, गांधी परिवार बोले मनमोहन सिंग हाले, अशी यांची अवस्था होती. डॉक्टर मनमोहन सिंग असताना ए के अँटनी संरक्षण मंत्री होते. त्यांना सांगावं लागलं होतं, म्हणजे शस्त्र शस्त्रास्त्र देशासाठी लागते ना संरक्षणाला, ते शस्त्रास्त्र खरेदी करण्यासाठी आमच्याकडे पैसे नाही आहेत. म्हणजे देशाची तिजोरी या माणसाने पूर्ण रिकामी करून ठेवली होती. पेट्रोलचे बॉन्ड विकत घेऊन ठेवले आणि पुढचं सरकार फेडेल म्हणून ते लोणनं पुढच्या पंतप्रधान पदाच्या गळ्यात मारून ठेवलं होतं ते डॉक्टर मनमोहन सिंगांनी. मग काय चाटायचं का याच्या अर्थशास्त्रज्ञांना आणि खूप विद्वान पंतप्रधानांना, जे देशाचं वाटोळं करतात, जे बाहुलीसारखं राहतात, जे बुजगावं राहतात, कठपुतळी राहतात, आपल्या नेत्याच्या पक्षाच्या प्रमुखाच्या इशाऱ्यावर नाचणारे बागडणारे. आमच्याकडे जे काही महिला आहे उमेदवार असतात त्यांना आरक्षणामुळे त्या निवडून आल्या असतात, सरपंच म्हणा, पंच म्हणा, जिल्हा परिषद, पंचायत समितीला, सगळा कारभार त्यांचा नवरा पाहतो. मग त्या महिला काय करतात, फक्त बिचारा सह्या करतात, म्हणून मग त्यांना फक्त सयाजीराव म्हटलं जातं. <laughs> कारण सगळे कोण सूत्र कोण हलवत आहे, त्यांचा पती हलवतो आहे. अ ठीक आहे, त्या बाईंना महिलांना तुम्ही काही दोष देत नाही, त्यांना बिचारींना कुठला अनुभव नाही, काही नाही, माहिती नाही कसं कारभार करतात, म्हणून तो नवरा सांग सांभाळतो, ते खूप ठीक आहे. मग मनमोहन सिंग तर खूप विद्वान होते ना, खूप हुशार होते ना, पण ते कोणाची इशारा नातं होतं ते गांधी परिवाराच्या.
आणि मग याचा आपल्याला असा बुजगाना पंतप्रधान पाहिजे. तुमचा धडधडीत अपमान केला जातोय, तुमची उपेक्षा केली जाते. तुम्ही प्रमुख आहेत ना देशाचे, विदेशातून कोणी परदेशी आले भेटायला तर मनमोहन सिंगांनी भेटायला पाहिजे, सोनिया गांधीचं भेटायचं काय कारण होतं? पण तेच खरं सत्य प्रमुख केंद्र होतं. हे फक्त नामधारी होते. म्यानमार आपल्या शेजारचा देश आहे, आता ते लष्करांची सत्ता आहे. याच्या आधी लोकशाही सरकार होतं. त्या ऑंग सू कायद्याने म्यानमारमध्ये पाचर मारून ठेवले न्यायामध्ये, कायद्यामध्ये परदेशी व्यक्ती पंतप्रधान होऊ शकत नाही. त्यांचे पती परदेशी असल्यामुळे त्यांना पंतप्रधान होता नाही, येणार नव्हतं. पण त्याचा पक्ष विजयी झाला. मग त्यांनी काय केलं, एक मनुष्याला त्यांच्या पक्षाच्या पंतप्रधान केलं, पण त्या सगळं कारभार त्याच पाहत होत्या. तर आपण समजू शकतो का, कारण तो पक्षच मुळे त्यांनी निवडून आणलेला होता. ते जे बहुमत मिळालं होतं त्या लढत होत्या, त्या वर्षानुवर्ष तुरुंगात त्यांनी काढलं होतं. आणि म्हणून त्या जर त्या सत्ता सांभाळत असतील तर काही वाईट नव्हतं. सोनिया गांधींचं काय योगदान होतं? गांधी परिवाराच्या सूचना एवढीच त्यांचं बस योग्यता होती, त्याच्यामुळे दुसरे काहीच नव्हतं. कुठला अभ्यास नाही, कुठली माहिती नाही, कुठलं काही काही संबंध नाही आहे. आणि त्या सर्व सत्ता केंद्र ते होते, त्या सगळ्या सत्ता चालवत होत्या. आणि मनमोहन सिंग फक्त एक देखावा होता. मनमोहन सिंगाच्या खांद्यावर बंदूक ठेवून चालवली जात होती. मग याच्याने आपल्या देशाची काय प्रगत प्रतिष्ठा वाढली का? विदेशामध्ये प्रतिष्ठा वाढली का? नाही. कसले प्रतिष्ठा आणि कसली काय? ज्या माणसाला स्वतःचेच प्रतिष्ठेचं भान नव्हतं. राहुल गांधी अध्यक्ष अध्यादेश पत्रकार परिषद फोडून टाकतो, तरी या मनुष्य त्याला चिपकून बसला. हे हे प्रतिष्ठा वाढवणार देशाची. या माणसाची प्रतिष्ठा काय? या माणसाला साधं भाषण सुद्धा करता येत नव्हतं. भाषण करणं म्हणजे काय, तर पुटपुटत होते ते. मैं डॉक्टर मनमोहन सिंग वाचून दाखवायचे. वक्तृत्व नव्हतं त्यांच्याकडे. आणि ज्यांना ते अशिक्षित न शिकलेला म्हणतात ना, ते नरेंद्र मोदी तर फाड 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 भाषणं करतात. ह्या नरे काँग्रेस पक्षाला नरेंद्र मोदी सारखा आपल्या इशाऱ्यावर नाचणारा नाही पाहिजे पंतप्रधान, गांधी परिवाराच्या इशाऱ्यावर नाचणारा पंतप्रधान पाहिजे. त्यांच्या दृष्टीने ती खरी प्रतिष्ठा, ती खरी शान, ते खरं वैभव. <laughs> धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.